बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपण चमचमीत आणि चटकदार हा कोळंबीचा रस्सा तयार करणार आहोत. भात असो, भाकरी असो, कशाबरोबरही हा कोळंबीचा रस्सा अतिशय मस्त चटपटीत चवीचा कसा तयार करायचा हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूया.
नमस्कार, मी प्रणिता. किचन विथ प्रणितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
इथे मी पाव किलो इतक्या ह्या अशा मोठ्या कोळंब्या घेतलेल्या आहेत. याचा पुढचा आणि मागचा भाग म्हणजे डोक्याकडचा आणि शेपटीकडचा भाग काढून घेतलेला आहे आणि काळा दोरा जो असतो त्यामध्ये तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. किंवा मग या पद्धतीने जरी साफ करून घेतली तरी सुद्धा चालेल. आजचा हा कोळंबीचा रस्सा आमच्या भागामध्ये म्हणजेच रायगड, अलिबागमध्ये ज्या पद्धतीने करतात ती पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्याकरिता साधारण इथे मी एक वाटी ओलं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आलं मात्र अगदी थोडं कमी घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा धणे घ्यायचे आहेत. धणे मात्र आवर्जून घ्यायचे आहेत. धण्याचा स्वाद अप्रतिम येतो. आणि कोथिंबीर घेणे ऐच्छिक आहे, नाही घेतली तरी चालेल, पण धणे मात्र आवर्जून घ्या. आता हे सगळं वाटण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये ना आपण टोमॅटो घालतो. टोमॅटोने एक प्रकारे ग्रेव्हीला छान असा चटकदारपणा येतो, त्यामुळे टोमॅटो छान पिकलेला घ्यायचा आहे. आता हे सगळं जरासुद्धा पाणी न घालता मिक्सरला शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण लगेच फोडणी करून घेऊया. फोडणीकरता मी इथे 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लसणाची पाकळी ठेचून घालायची आहे. लसणाची पाकळी ठेचून घातल्यामुळे कोणत्याही फिशचा उग्रपणा कमी होतो. त्यानंतर मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कोणतीही फिश करी बनवताना लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, कारण लसणाने फिश करीला फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर वाटण घालायचं आहे. आता चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतवून घ्यायचं आहे. वाटण छान असं परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद, 1 चमचा घरगुती मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता हे मसाले वाटणासोबत चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. मसाले असेच जर का वाटणासोबत परतले तर कधी-कधी थोडेसे करपल्यासारखे होतात, म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परतवून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर छान असं परतवून घेणार आहे, कारण यामध्ये आलं, टोमॅटो, ओलं खोबरं, लसूण हे आपण कच्चंच घातलेलं आहे, त्यामुळे हे छान तेल सुटेपर्यंत परतलं की रश्श्याला छान अशी चव येते आणि तर्रीसुद्धा खूप छान येते.
छान परतल्यानंतर यामध्ये स्वच्छ केलेली कोळंबी घालायची आहे. कोळंबी मी कोळणीकडून साफ करून घेतलेली आहे आणि आज मी इथे बटाटा सुद्धा घालणार आहे. आता कोळंबी आणि बटाटा वाटणामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आता वाटणामध्ये छान असं परतवून घेतलेलं आहे. यामध्ये लगेच पाणी घालायची घाई करायची नाही, तर यावर झाकण ठेवून झाकणावर पाणी घालून घ्यायचं आहे. झाकणावर मी वाटणाचं पाणी घालणार आहे. आता हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. ताटावरचं पाणी छान गरम झालेलं आहे. आता हे वाफेवरचं पाणी आपल्याला थोडं थोडं करून कढईमध्ये घालायचं आहे. असं आधीच जर का पाणी टाकलं असतं तर कोळंबीचा रस्सा बेचव झाला असता. आमच्याकडे कोकणामध्ये सर्व भाज्या असतील किंवा नॉनव्हेज पदार्थ असतील तर असंच झाकणावर पाणी ठेवून वाफेवर शिजवलं जातं. गॅसची आच लहान ठेवायची आहे आणि थोडं थोडं पाणी कढईमध्ये घालायचं आहे. तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे तितकं तुम्ही पाणी ताटावर ठेवू शकता. यामध्ये मी सगळ्यात शेवटी मीठ आणि आंबोशी घालणार आहे. मीठ शेवटी का घालायचं तर रस्सा आपल्याला किती हवा आहे त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे आणि आंबोशीचा अर्क यामध्ये छान उतरला पाहिजे म्हणून गॅसची आच लहान ठेवायची आणि 5 मिनिटं पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे कोथिंबीर ऐच्छिक आहे. 10 मिनिटांमध्ये कोळंबीचा रस्सा तयार होतो. आपला अतिशय मस्त चटपटीत चवीचा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. किचन विथ प्रणिताला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.